Hi guys, welcome to in our channel. आज आपण या व्हिडिओमध्ये कर्मवीर विद्याप्रबोधिनी याच्या अंतर्गत येणारी कर्मवीर जीवन परिचय परीक्षा इयत्ता पाचवी ही पाहणार आहोत. या परीक्षेचे सर्वप्रथम आपण पा प्रारूप समजून घेऊया. या परीक्षेसाठी एक तास वेळ असतो व याच्यामध्ये एकूण पंचवीस प्रश्न येतात व प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण असतो. आज आपण या व्हिडिओमध्ये दोन हजार एकोणीस वीसची प्रश्नपत्रिका व त्याची सर्व उत्तरे पाहणार आहोत. या परीक्षेची दिनांक होती चार एक दोन हजार वीस रोजी परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेचा वेळ होता तीन ते चार. येथे विद्यार्थ्यांसाठी काही सूचना दिलेल्या आहेत, ते तुम्ही पाहू शकता. इथं आपण सर्व प्रश्नांची उत्तरांना आपण बॉक्स केला आहेत, ते तुम्ही पाहू शकता. त्याचा पहिला प्रश्न आहे, कर्मवीर अण्णा यांचे संपूर्ण नाव काय? याचे उत्तर आहे भाऊराव पायगोंडा पाटील. याचा दुसरा प्रश्न आहे, कर्मवीर अण्णांचा जन्म कोणत्या तारखेस झाला? याचा पर्याय क्रमांक बावीस सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशी. याचे उत्तर हे योग्य आहे. याचा प्रश्न क्रमांक तीन आहे, कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म को कोठे झाला? याचे पर्याय क्रमांक दोन कुब कुबोज येथे झाला. भाऊराव पाटील किती साली मिस क्लार्क हॉस्टेलच्या नामकरणाच्या कार्यक्रमा कार्यक्रमासाठी गेले होते? याचा उत्तर आहे पर्याय क्रमांक एक दो एकोणीसशे दहा. याचा प्रश्न क्रमांक पाच आहे, कर्मवीरांच्या पत्नीचे नाव काय? याचा पर्याय क्रमांक एक लक्ष्मीबाई हे आहे. याचा प्रश्न क्रमांक सहा, कर्मवीर भाऊराव पाटलांचे लग्न वयाच्या कितव्या वर्षी झाले होते? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार अठराव्या वर्षी. सातवा प्रश्न आहे, कर्मवीरांच्या आईचे नाव काय? सातव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन गंगाबाई. प्रश्न क्रमांक आठ आहे, कर्मवीर अण्णांच्या शैक्षणिक कार्याबद्दल राष्ट्रपतीकडून त्यांना कोणती पदवी दिली? याचं उत्तर आहे एक पद्मभूषण. याचा प्रश्न क्रमांक नऊ आहे, कर्मवीरांना एकूण किती भाऊ होते? याचे उत्तर आहे तीन. प्रश्न क्रमांक दहा, कर्मवीरांना एकोणीसशे एकवीसमध्ये कोठे वसतिगृहाची स्थापना केली? याचा पर्याय क्रमांक याचे पर्याय क्रमांक तीन आहे सातारा येथे केली. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल या व्हिडिओला लाईक करा व असेही व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. याचा प्रश्न क्रमांक अकरा आहे, कर्मवीरांनी कोणाच्या नावाने पहिले प्रक्ष प्रशिक्षण महाविद्यालय सुरू केले? याचं पर्याय क्रमांक चार रा ब काळे. याचा प्रश्न क्रमांक बारा आहे, rayatshikshaksansthaचे सध्याचे अध्यक्ष कोण? याचे उत याचा उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन शरदचंद्रजी पवार. प्रश्न क्रमांक तेरा, कर्मवीर भाऊराव यांची समाधी चार भिंत कोणत्या जिल्ह्यात आहे? याचा उत्तर आहे पर्याय क्रमांक चार सातारा. प्रश्न क्रमांक चौदा, कर्मवीरांनी मुलांना कोणता मंत्र दिला? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन कमवा व शिका. प्रश्न क्रमांक पंधरावा आहे, कर्मवीर अण्णांना सातारा येथील लोक कोणत्या नावाने ओळखत? याचे पर्याय क्रमांक एक हे उत्तर योग्य राहील, पाटील मास्तर हे उत्तर होय. पर्याय क्रमांक सोळा, कर्मवीरांच्या आजोबांच्या घरी झाडू झाडून घेणाऱ्या महार मुलाचे नाव काय होते? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सिंधू. पर्याय क्र प्रश्न क्रमांक सतरा आहे, कर्मवीरांच्या मुलाचे नाव काय होते? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आप्पासाहेब पाटील हे होते. प्रश्न क्रमांक अठरा, rayatshikshaksansthaचे मुख्य कार्यालय कोठे आहे? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार सातारा येथे आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, rayatshikshaksansthaचे पहिले माध्यमिक विद्यालय कोणते? याचा पर्याय क्रमांक दोन महाराजा सयाजीराव विद्यालय सातारा. प्र प्रश्न क्रमांक वीस, कर्मवीर भाऊराव पाटील यांचे मूळ घराणे कोणत्या राज्यात होते? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन कर्नाटक येथील त्यांचे मूळ घराणे होय. rayatshikshaksansthaचे बोधचिन्ह कोणते आहे? याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन वटवृक्ष. पर्याय क्र प्रश्न क्रमांक बावीस, कर्मवीर भाऊराव पाटील यांना डिलीट ही पदवी कोणत्या विद्यापीठाने दिली? याचे उत्तर आहे पुणे विद्यापीठाने. प्रश्न क्रमांक तेवीस, सौ लक्ष्मीबाई पाटील तथा वहिनी यांच्या निधनाचा दिनांक. याचा योग्य पर्याय आहे दोन चार ऑक्टोबर रोजी सौ लक्ष्मीबाई पाटील यांचे निधन झाले. प्र प्रश्न क्रमांक चोवीस, कर्मवीर ही पदवी अण्णांना कोणी दिली? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक जनतेने दिली. पर्याय क्र प्रश्न क्रमांक पंचवीस, कर्मवीर भाऊराव पाटलांचा मृत्यू केव्हा झाला? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार नऊ मे रोजी झाला. याच्यानुसार आपण ही कर्मवीर जीवन परिचय परीक्षा इयत्ता पाचवीचे संपूर्ण प्रश्न व त्यांचे उत्तरे पाहिली आहे. तुम्हाला ही प्रश्नपत्रिका लागत असेल तरी या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समधून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर इस व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.